मोठ्या आतड्याच्या कॅन्सरसाठी काय काय स्क्रीनिंग टेस्ट उपलब्ध आहेत, हे आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये समजूया. नमस्कार, मी Dr Chirag Bhirud. मी एक रोबोटिक cancer सर्जन आहे आणि मी पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. तर जेव्हा आपण मोठ्या आतड्याची गोष्ट करतो, तेव्हा आपण रिस्क डिफाईन करतो कोणत्याही पेशंटची. तर एक पेशंट जो असतो त्याला तीन रिस्कमध्ये आपण डिवाइड करतो. एक असते ॲव्हरेज रिस्क, एक असते इन्क्रीज रिस्क आणि तिसरा कॅटेगरी जी आहे ती आहे हाय रिस्क. तर ॲव्हरेज रिस्क म्हणजे हा कोण? तर ॲव्हरेज रिस्क म्हणजे 45 वर्षाच्या पुढील कोणताही माणूस हा ॲव्हरेज रिस्कमध्ये येतो. तसंच त्याला कोणताही आतड्याचा आजार नाही, जसं अल्सरेटिव्ह कोलायटिस किंवा क्रॉन्स डिसीज, किंवा आतड्यावर त्याची कोणतीही शस्त्रक्रिया ही केलेली नाहीये, एंडोस्कोपिक प्रोसिजर्स कोणत्याही पास्टमध्ये केल्या नाही किंवा त्याला फॅमिली हिस्ट्री नाही आहे कोणत्याच cancer ची. तर हे जे आहेत हे आपण ॲव्हरेज रिस्कमध्ये येतो. मेजॉरिटी ऑफ the patient किंवा पर्सन जे असतात हे ॲव्हरेज रिस्कमध्ये येतात. नंतर सेकंड कॅटेगरी जी असते ती असते इन्क्रीज रिस्क. इन्क्रीज रिस्क म्हणजे ज्या पर्सनला काही फॅमिली हिस्ट्री आहे cancer ची किंवा त्याला स्वतःच एक cancer झालेला आहे मोठ्या आतड्याचा किंवा दुसरा कुठला cancer झालाय, किंवा ह्या पेशंट ज्याला अल्सरेटिव्ह कोलायटिस किंवा क्रॉन्स डिसीज, ज्याला आपण म्हणतो इन्फ्लेमेटरी बॉवेल डिसीज, हे आजार आहेत, तर हे आपले इन्क्लूड होतात हाय रिस्कमध्ये. आणि तिसरी कॅटेगरी जी आहे ती म्हणजे हाय रिस्क कॅटेगरी. त्याच्यामध्ये आपण येतो फॅमिलियल सिंड्रोम्स, म्हणजेच हेरिडिटरी cancer जे अनुवांशिक असतात, जे आपल्या सगळ्या फॅमिलीमध्ये हे cancer होण्याचे चान्सेस असतात. तर आतड्याच्या cancer ला स्क्रीनिंगसाठी सध्या जे गाईडलाईन्स आहेत त्या फक्त ॲव्हरेज इंडिव्हिज्युअलला असतात. इन्क्रीज रिस्क आणि हाय रिस्क आहेत त्यांना थोडं अजून फ्रिक्वेंटली टेस्ट करावे लागतात. तर कोणकोणत्या टेस्ट अवेलेबल आहेत? तर सगळ्यात पहिलं जे आहे ती कॉमनली करतात ती आहे फिकल ऑकल्ट ब्लड टेस्ट, म्हणजेच आपल्या संडासची तपासणी करणे आणि त्याच्यात काही रक्तस्राव होतो आहे का हे जाणून घेणे. तर ही टेस्ट जी आहे ती दर एक वर्षाला करणे फार गरजेची आहे. तसेच त्याच्यासोबतच एक सिमिलर टेस्ट आहे ती आहे FIT. तर ही पण संडासाचीच एक ॲडव्हान्स तपासणी आहे जी आपल्याला दरवर्षी करणे गरजेची आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला ही फ्रिक्वेंट स्क्रीनिंग जमत नसेल तर दुसरा ऑप्शन जो असतो तो आहे एक मल्टी टार्गेटेड DNA testing, ज्याच्यामध्ये आपले जे स्टूल सॅम्पल असतं त्याला आपण दर 3 वर्षाला तपासतो की त्याच्यामध्ये काही चेंजेस आहेत का किंवा त्याच्यात जे काही सेल्स येत आहेत त्याच्यामध्ये काही DNA damage आपल्याला नोटीस होतो आहे का. याच्या व्यतिरिक्त सिग्मॉइडोस्कोपी ही एक आतड्याची तपासणी आहे, ज्याच्यामध्ये आपण दुर्बीणने आपला जो शेवटचा भाग असतो आतड्याचा, त्याला आपण तपासतो आणि ही तपासणी युजली दर 5 वर्षाला करायची असते. त्यानंतर एक असते जी टेस्ट असते ती आहे फुल लेंथ कोलोनोस्कोपी, म्हणजेच दुर्बिणीने पूर्ण मोठं आतडं याला आपण स्क्रीन करतो. ही टेस्ट आपण दर 10 वर्षाला करणे गरजेची आहे. तर ही टेस्ट सगळ्या पर्सन्सला कंपल्सरी आहेत का? तर नाही. जर तुम्ही ॲव्हरेज रिस्क पर्सन आहे, ज्याला आपल्याला ॲव्हरेज रिस्क आहे आणि काहीही फॅमिली हिस्ट्री नाही, तर तुम्हाला ह्या टेस्ट मधली कोणतीही टेस्ट करू शकता आणि ही टेस्ट आपल्याला 45 वर्ष ह्या एजच्या पुढे सुरुवात करायला पाहिजे. तर जी अमेरिकन cancer सोसायटी आहे, त्याच्या हिशोबाने जी गाईडलाईन आहे ती म्हणते की 45 वर्षाच्या पुढील सगळ्या माणसांना आणि स्त्रियांनी ह्या टेस्टपैकी कोणतीही टेस्ट करणं गरजेचं आहे फॉर colon cancer screening. ती आहे फिकल ऑकल्ट ब्लड टेस्ट दरवर्षी. सेकंड ऑप्शन जो आहे multi targeted DNA stool test every 3 years. तिसरा ऑप्शन आहे सिग्मॉइडोस्कोपी एव्हरी 5 इयर्स किंवा कोलोनोस्कोपी म्हणजे पूर्ण आतड्याची तपासणी एव्हरी 10 इयर्स. याच्या व्यतिरिक्त सीटी गायडेड कोलोनोग्राम ही पण एक ॲडव्हान्स इमेजिंग आहे, जेणेकरून ही जी इन्व्हेसिव्ह प्रोसिजर आहे तिला आपण अवॉइड करू शकतो. ही पण जर टेस्ट आपण सिलेक्ट केली तर ही दर 5 वर्षाला करणे गरजेची आहे. जर आपण हाय रिस्क किंवा इन्क्रीज रिस्क या कॅटेगरीत येतो, ज्याच्यामध्ये आपल्या फॅमिली हिस्ट्रीत cancer आहे किंवा तुम्हाला काही इन्फ्लेमेटरी डिसीज जसे अल्सरेटिव्ह कोलायटिस किंवा क्रोन्स किंवा काही पॉलिप होते आतड्यामध्ये जे आपण एंडोस्कोपिकली काढलेले, तर त्यांची स्क्रीनिंग ही इंडिव्हिज्युअलाइज्ड असते आणि तिचा सल्ला तुम्ही तुमच्या डॉक्टरशी घेणे गरजेचे आहे. जर तुम्हाला याच्याशी रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही खाली आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.